सुयोग हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर झालेल्या हल्ल्याचं कारण समोर येतंय. आर्थिक वादातून हा हल्ला झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या रोहिणी मोरे या माजी PROचे पती राजेंद्र मोरे याने प्लॉटच्या आर्थिक व्यवहारातून हा हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस मोरेचा शोध घेत आहेत. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास कोयत्याने हा हल्ला झाला होता. या हल्ल्यात डॉक्टर राठी हे गंभीर जखमी झाले. त्यांना अपोलो रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. हल्लेखोर मोरे याची पत्नी ही डॉक्टर राठी यांच्या हॉस्पिटलमध्ये PRO होती. या ओळखीतून डॉक्टर राठी यांनी म्हसरूळ शिवारात मोरे यांच्या मदतीने एका प्लॉटचा व्यवहार केला. त्यासाठी डॉक्टर राठी यांनी मोरे याला पैसे दिले होते. पैशाच्या वादातून मोरे याने डॉक्टर राठी यांच्याशी वाद घालून हा हल्ला केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. फरार मोरेचा आता पंचवटी पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.